हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, समानतेचा अधिकार भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमाच्या अंतर्गत देण्यात आला? बघा समानतेचा अधिकार भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाच्या अंतर्गत देण्यात आलेला तो अधिकार आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. बघा कलम चौदा ते अठरा मध्ये समानतेचा अधिकार या ठिकाणी देण्यात आलेला तो अधिकार आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, अर्थशास्त्र हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ? अर्थशास्त्र हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, अर्थशास्त्र हा ग्रंथ कौटिल्य यांनी तो लिहिलेला तो ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, जिल्हा परिषद यांच्यामध्ये बघा सदस्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? जिल्हा परिषद हे बघा सदस्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पन्नास ते पंच्याहत्तर या ठिकाणी सदस्य संख्या असते. क्रमांक पाचवा पहा, निबंधमाला हे मासिक खालीलपैकी कोणाचं आहे? बघा निबंधमाला या नावाचं मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, निबंधमाला बघा या नावाचं मासिक हे विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी सुरू केलेलं ते मासिक होते. प्रश्न क्रमांक सहावा पहा, तैनाती फौज पद्धती बघा खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने सुरू केलेली तैनाती फौज पद्धती खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने सुरू केलेली पद्धत आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, लॉर्ड वेलस्ली या गव्हर्नर जनरलने तैनाती फौज पद्धती सुरू केलेली पद्धत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नागार्जुन सागर हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवरचा? बघा नागार्जुन सागर हा प्रकल्प कोणत्या नदीवरचा तो प्रकल्प आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, नागार्जुन सागर हा प्रकल्प कृष्णा नदीवरचा तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सांची स्तूप बघा सांची स्तूप बघा हे प्रसिद्ध ऐतिहासिक ठिकाण खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? सांची स्तूप बघा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, भोपाळ मध्य प्रदेश या ठिकाणी बघा सांची हे स्तूप आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंदिरा गांधी बघा आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या इंदिरा गांधी बघा हे आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा दिल्ली या ठिकाणी इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सालार जंग म्युझियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? सालार जंग म्युझियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, हैदराबाद या ठिकाणी सालार जंग म्युझियम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आत्मीय सभा यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा आत्मीय सभा यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे?
बघा राजाराम मोहन रॉय यांनी आत्मीय सभा यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, संतती नियमनाची पहिली चळवळ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणी बघा संतती नियमनाची पहिली चळवळ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली होती? बघा रघुनाथ धोंडो कर्वे यांनी बघा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा संतती नियमनाची पहिली चळवळ ही सुरू केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इलेक्ट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? बघा इलेक्ट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, जे जे थॉम्सन यांनी इलेक्ट्रॉनचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, खालीलपैकी कोणता वायू या ठिकाणी निष्क्रिय वायू नाही? बघा या ठिकाणी चार वायू आहेत, या चार वायूपैकी कोणता एक वायू आहे जो वायू निष्क्रिय वायू नाही? बघा लिथियम या ठिकाणी निष्क्रिय वायू नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मोबाईल फोनचे जनक असे खालीलपैकी कोणास मह बघा मोबाईल फोनचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन मार्टिन कपूर यांना मोबाईल फोनचे जनक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणते महोत्सवी वर्ष साजरे करण्यात येते? बघा शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणते महोत्सवी वर्ष या ठिकाणी साजरे करण्यात येते? बघा शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर या ठिकाणी बघा शताब्दी वर्ष या ठिकाणी साजरे करण्यात येते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आमच्या अंगणामध्ये रोज फेरीवाला येत होता या ठिकाणी वाक्य आहे, कोणत्या काळाचं वाक्य? बघा आमच्या अंगणामध्ये रोज फेरीवाला येत होता कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, अपूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राचे सॉक्रेटिस असे खालीलपैकी कोणाला महाराष्ट्राचे सॉक्रेटिस असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांना महाराष्ट्राचे सॉक्रेटिस असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंतराळामध्ये जाणारा पहिला माणूस खालीलपैकी कोण? अंतराळामध्ये जाणारा पहिला माणूस खालीलपैकी कोण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन युरी गागारिन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंडित रविशंकर हे पुढीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंध? पंडित रविशंकर हे खालीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? बघा पंडित रविशंकर हे सितारवादक या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, युनेस्कोचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? युनेस्कोचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा युनेस्कोचं मुख्यालय बघा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन पॅरिस या ठिकाणी युनेस्कोचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कलम ऐंशी मध्ये खालीलपैकी कशाची तरतूद करण्यात आली? बघा कलम ऐंशी मध्ये खालीलपैकी कशाची तरतूद करण्यात आलेली आहे? बघा कलम ऐंशी मध्ये राज्यसभा यांची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्रिप्स मिशन भारतामध्ये कोणत्या वर्षी आले? बघा क्रिप्स मिशन बघा भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आले होते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सन एकोणीसशे बेचाळीस या वर्षी बघा भारतामध्ये क्रिप्स मिशन हे आले होते. प्रश्न क्रमांक तेवीस पहा, महात्मा गांधी यांना एका माणसाचं सैन्य अशी उपाधी खालीलपैकी बघा महात्मा गांधी यांना एका माणसाचे सैन्य अशी उपाधी खालीलपैकी कोणी दिली होती? बघा लॉर्ड माउंट बॅटन यांनी बघा महात्मा गांधी यांना एका माणसाचं सैन्य अशी उपाधीही दिली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक रक्तदान दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा जागतिक रक्तदान दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा चौदा जून या बघा या दिवशी बघा जागतिक रक्तदान दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शीतपेयामध्ये खालीलपैकी कोणते ॲसिड असते? बघा शीतपेयामध्ये खालीलपैकी कोणते ॲसिड असते? बघा प्रश्न क्रमांक बघा शीतपेयामध्ये बघा कार्बोनिल ॲसिड या प्रकारचे या ठिकाणी ॲसिड असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानव धर्म सभा ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था? मानव धर्म सभा बघा ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मानव धर्म सभा या ठिकाणी ही संस्था स्थापन केलेली संस्था आहे. बघा प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, मी नास्तिक का आहे बघा या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा मी नास्तिक का आहे या नावाचं पुस्तक बघा भगतसिंग यांनी ते लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस पहा, भारतीय जनता पार्टी म्हणजेच बीजेपीची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी बीजेपीची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा भारतीय जनता पार्टी म्हणजे बघा बीजेपीची स्थापना बघा सन एकोणीसशे ऐंशी या वर्षी बघा बीजेपीची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमालेमधला सर्वात लांबचा ग्रह बघा सूर्यमालेमध्ये बघा सर्वात लांबचा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा सूर्यमालेमध्ये सर्वात लांबचा ग्रह म्हणजे बघा या ठिकाणी नेपच्यून हा ग्रह सर्वात लांबचा तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस पहा, भांगडा हे पुढीलपैकी कोणत्या राज्याचं लोकनृत्य आहे? भांगडा बघा भांगडा हे बघा खालीलपैकी कोणत्या राज्याचं लोकनृत्य आहे? बघा भांगडा हे पंजाब या राज्याचं लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोळशाच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा कोळशाच्या उत्पादनामध्ये बघा भारतामध्ये बघा झारखंड हे राज्य बघा प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाणेघाट हे बघा महाराष्ट्रामधलं बघा महत्त्वाचं शिखर खालीलपैकी कोणत्या ज-, नाणेघाट बघा हे महाराष्ट्रामधलं बघा महत्त्वाचं शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा नाणेघाट हे बघा पुणे या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी महत्त्वाचं शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? पाचगणी बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा पाचगणी बघा हे थंड हवेचं ठिकाण सातारा या जिल्ह्यामधलं बघा थंड हवेचं ठिकाण आहे. क्रमांक पुढचा बघा ज्वारीच्या उत्पादनामध्ये बघा प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी बघा ज्वारीच्या उत्पादनामध्ये बघा प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा महाराष्ट्र बघा ज्वारीच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा अभिनव भारत या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा अभिनव भारत या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा अभिनव भारत बघा या संघटनेची स्थापना सन एकोणीसशे चार या वर्षी बघा अभिनव भारत या संघटनेची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा आगरकरांनी सुधारक या नावाचं साप्ताहिक खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केले होते? बघा आगरकरांनी बघा सुधारक या नावाचं सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या वर्षी बघा आगरकरांनी सुधारक या नावाचं साप्ताहिक हे सुरू केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा संगणकाला आज्ञा देण्यासाठी कोणत्या बटनाचा वापर करतात? बघा संगणकाला आज्ञा देण्यासाठी बघा या ठिकाणी एंटर या बटनाचा वापर करतात. क्रमांक बघा नारळाचं सर्वाधिक क्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा महाराष्ट्रामध्ये बघा सर्वाधिक बघा नारळाचं क्षेत्र हे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये बघा सर्वाधिक नारळाचं क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा महाराष्ट्र गुजरात या सीमा भागामधून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा तापी नदी या ठिकाणी प्रामुख्याने वाहणारी नदी आहे. कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोजन यांच्या मिश्रणाला खालीलपैकी काय म्हणतात? कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोजन यांच्या मिश्रणाला खालीलपैकी काय म्हणतात? मग या ठिकाणी वॉटर गॅस या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बघा शुद्ध सोने हे खालीलपैकी किती कॅरेटचे असते? बघा शुद्ध सोने हे खालीलपैकी किती कॅरेटचे असते? बघा शुद्ध सोने हे बघा या ठिकाणी चोवीस कॅरेटचे सोने असते. प्रश्न क्रमांक पुढचा तांबेरा रोग सर्वसाधारणपणे खालीलपैकी कोणत्या पिकावर पडणारा? बघा तांबेरा हा रोग खालीलपैकी कोणत्या पिकावर पडणारा तो रोग आहे? बघा गहू या पिकावर पडणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा मानवी शरीरामध्ये बघा छातींच्या बरगड्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? बघा चोवीस या ठिकाणी एकूण छातीच्या बरगड्यांची एकूण संख्या असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा केसरीचे पहिले संपादक खालीलपैकी बघा केसरी या वर्तमानपत्राचे पहिले संपादक खालीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी बघा गो ग आगरकर हे बघा केसरीचे बघा या ठिकाणी पहिले संपादक होते. प्रश्न क्रमांक पन्नास बघा महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्वातंत्र्य लढ्यामध्ये तुफान सेना ठिकाणी स्थापन करण्यात आली? महाराष्ट्रामध्ये बघा स्वातंत्र्य लढ्यामध्ये तुफान सेना खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थापन करण्यात आली होती? तुफान सेना बघा सातारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी स्थापन करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक एकावन्न पेशवाईंचा शेवट खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला? बघा पेशवाईंचा शेवट खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? सन अठराशे अठरा वर्षी बघा पेशवाईंचा शेवट हा झाला होता. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने बघा महाराष्ट्रामधला सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणत्या? बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील मुंबई शहर हा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो क्षेत्रफळाच्या दृष्टीने राज्यामधला सर्वात लहान तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, चंद्रपूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा चंद्रपूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी मित्रांनो चंद्रपूर हा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एकोणतीस महानगरपालिका या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंधरा ऑगस्ट सन एकोणीसशे ब्याऐंशी या दिवशी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती ही झाली? बघा पंधरा ऑगस्ट सन एकोणीसशे ब्याऐंशी या दिवशी बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन विद्यार्थी मित्रांनो पंधरा ऑगस्ट सन एकोणीसशे ब्याऐंशी या दिवशी विद्यार्थी मित्रांनो लातूर या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महादेव डोंगर रांगांचा विस्तार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतो? बघा महादेव डोंगर रांगा यांचा विस्तार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतो? बघा महादेव डोंगर रांगा विद्यार्थी मित्रांनो सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने यांचा विस्तार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर? बघा गाळणा डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चार राहील गाळणा डोंगर हे धुळे या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? बघा कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा कृष्णा आणि वारणा यांचा संगम विद्यार्थी मित्रांनो हरिपूर या ठिकाणी होतो आणि हरिपूर हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो सांगली या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील राधानगरी हे धरण विद्यार्थी मित्रांनो लक्ष्मी सागर जलाशय या नावाने ते ओळखले जाते. प्रश्न क्रमांक अकरा बघा, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्या महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा धुळे जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक बारा बघा, मायणी हे पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा मायणी बघा हे पक्षी अभयारण्य आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा मायणी हे पक्षी अभयारण्य विद्यार्थी मित्रांनो सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महालक्ष्मी एक्सप्रेस ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा महालक्ष्मी ही बघा महालक्ष्मी एक्सप्रेस ही एक रेल्वे गाडी आहे, खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा बघा कोल्हापूर ते मुंबई या दोन शहरादरम्यान विद्यार्थी मित्रांनो महालक्ष्मी एक्सप्रेस ही रेल्वे गाडी धावते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वाधिक लांबीचा बोगदा खालीलपैकी कोणता बोगदा आहे? बघा करबुडे हा बोगदा विद्यार्थी मित्रांनो रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे आणि तो कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वाधिक लांबीचा तो बोगदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था बघा मेरी ही संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा नाशिक या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक साक्षर जिल्हा खालीलपैकी बघा महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा मुंबई उपनगर विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्यामधला सर्वाधिक साक्षर तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सह्याद्रीचा पूर्वेकडचा प्रदेश खालीलपैकी काय म्हणून ओळखला जातो? सह्याद्रीचा बघा पूर्वेकडचा प्रदेश खालीलपैकी काय म्हणून ओळखला जातो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, सह्याद्रीचा बघा पूर्वेकडचा प्रदेश विद्यार्थी मित्रांनो पर्जन्य छायेचा प्रदेश या ठिकाणी म्हणून तो ओळखला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी किती क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग? मुंबई पणजी बघा हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक खालीलपैकी किती क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग आहे? बघा सतरा विद्यार्थी मित्रांनो आणि नवीन सहासष्ट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मान्सूनपूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी बघा मान्सूनपूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी काय म्हणतात? बघा त्यांना या ठिकाणी त्यांना आम्रसरी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक प सौताडा हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो? बघा सौताडा हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा सौताडा हा धबधबा विद्यार्थी मित्रांनो बीड या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक प यवतमाळ जिल्ह्यामधली खालीलपैकी कोणती जमात आहे जी जमात केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर किंवा यवतमाळ जिल्ह्यामधली खालीलपैकी कोणती आदिवासी जमात आहे जी जमात केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेला आहे? बघा कोलाम आदिवासी जमात या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. आणि कातकरी विद्यार्थी मित्रांनो रायगड या जिल्ह्यामध्ये जमात आहे कातकरी. वारली विद्यार्थी मित्रांनो पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणी ही भाषा कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने बोलली जाते? कोकणी ही भाषा तर गोवा राज्यामध्ये प्रामुख्याने बोलली जाते. प्रश्न क्रमांक तेलंगणा हे बघा भारतामध्ये कितव्या क्रमांकाचं राज्य? बघा तेलंगणा बघा भारतामध्ये बघा तेलंगणा विद्यार्थी मित्रांनो हे भारतामध्ये बघा एकोणतीसव्या क्रमांकाचं ते राज्य होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंधारी हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा अंधारी हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा अंधारी हे अभयारण्य विद्यार्थी मित्रांनो चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सिमेंट कारखाने कोणत्या जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक सिमेंट कारखाने कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वाधिक सिमेंटचे कारखाने आहेत. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चांदोली या जलाशयाचं नाव खालीलपैकी बघा चांदोली या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी मित्रांनो वसंतसागर जलाशय हे चांदोली या जलाशयाचं नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती कटक मंडळ महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती कटक मंडळे आहेत? बघा कटक मंडळे एकूण सात या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण कटक मंडळे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुदखेडचे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर? मुदखेडचे डोंगर बघा मुदखेडचे डोंगर विद्यार्थी मित्रांनो नांदेड या जिल्ह्यामधले डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पुढे, देहू आणि आळंदी ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठा देहू आणि आळंदी ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? बघा इंद्रायणी या नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मार्लेश्वर हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा मार्लेश्वर हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा मार्लेश्वर हा धबधबा विद्यार्थी मित्रांनो रत्नागिरी या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक बघा, तुळजाभवानी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा तुळजाभवानी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा तुळजाभवानी मातेचे मंदिर विद्यार्थी मित्रांनो धाराशिव या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केटू हे पर्वत शिखर बघा खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमध्ये? बघा केटू हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमध्ये आहे? बघा काश्मीर हिमालय विद्यार्थी मित्रांनो काराकोरम रेंजमध्ये विद्यार्थी मित्रांनो केटू हे पर्वत शिखर आहे. बघा बोकारो आणि झारिया हे दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बोकारो आणि झारिया बघा झारखंड या राज्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक पुढं, पूर्व रेल्वेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? पूर्व रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा पूर्व रेल्वेचं विद्यार्थी मित्रांनो कोलकाता या ठिकाणी पूर्व रेल्वेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक बघा सरदार वल्लभभाई पटेल बघा सरदार वल्लभभाई पटेल हे आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या ठिकाणी? सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ अहमदाबाद या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक बघा शून्य ते सहा या वयोगटामध्ये बघा सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे?
बघा, सिक्कीम या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो शून्य ते सहा या वयोगटामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य आहे. बघा, जमशेदपूर हे औद्योगिक शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी? बघा, जमशेदपूर हे औद्योगिक शहर बघा सुवर्णरेखा या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम खालीलपैकी कशा संबंधीचा? बघा, ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम खालीलपैकी कशा संबंधीचा प्रोग्राम आहे? बघा, वाढीव दूध उत्पादन आणि संकलन यांच्या संबंधीचा हा प्रोग्राम आहे. प्रश्न क्रमांक बघा, ब्राझील या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणत्या? ब्राझील. बघा, ब्राझीलचे बघा ब्राझिलिया ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये केंद्रीय बघा भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये केंद्रीय सागरी संशोधन संस्था या ठिकाणी कार्यरत आहे? तर पणजी या शहरामध्ये ती कार्यरत आहे. बघा, सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये चलेगा चले जाव चळवळीचे बघा प्रमुख केंद्र खालीलपैकी कोणते शहर हे बनले होते? बघा, सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये विद्यार्थी मित्रांनो बघा चले जाव चळवळीचे प्रमुख केंद्र विद्यार्थी मित्रांनो तर या ठिकाणी मुंबई हे शहर या ठिकाणी प्रमुख या ठिकाणी केंद्र बनले होते. प्रश्न प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ. बघा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ विद्यार्थी मित्रांनो ताराबाई शिंदे यांनी तो लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे बिस्मार्क असे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव? बघा, भारताचे बिस्मार्क असे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं टोपण नाव आहे? बघा, भारताचे बिस्मार्क म्हणजेच सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे बिस्मार्क या ठिकाणी असे म्हटले जाते. बघा, दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली? स दुधगाव विद्यार्थी आश्रम बघा कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेली संस्था आहे. बघा, पानिपतचे पहिले युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? बघा, पानिपतचे पहिले युद्ध बघा पंधराशे सव्वीसमध्ये विद्यार्थी मित्रांनो पानिपतचे पहिले युद्ध हे झाले होते. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, सामाजिक क्रांती जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, सामाजिक क्रांतीचे जनक. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, महात्मा ज्योतिबा फुले यांना सामाजिक क्रांतीचे जनक या ठिकाणी म्हटले जाते.